आज अजून एका दिग्गज कलाकाराच्या मृत्यूमुळे मराठी मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली आहे. ज्येष्ठ अभिनेते बाळ कर्वे यांचं निधन झालं आहे. त्यांचे आज गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी विलेपार्ले येथील त्यांच्या राहत्या घरी वृद्धापकाळामुळे निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचं वय पंच्याण्णव वर्ष होतं. अगदी तीन दिवसापूर्वी म्हणजे पंचवीस ऑगस्टला बाळ कर्वे यांचा पंच्याण्णवावा वाढदिवस साजरा केला होता. बाळ कर्वे यांनी दूरदर्शनवरील चिमणराव आणि गुंड्याभाऊ मालिकेत साकारलेली गुंड्याभाऊची भूमिका चांगलीच गाजली होती. या मालिकेत दिलीप प्रभावळकर आणि बाळ कर्वे यांची जोडी प्रेक्षकांना आवडली होती. त्याचप्रमाणे बन्या बापू या चित्रपटामधील त्यांची बापूची भूमिका विशेष गाजली. या चित्रपटासाठी त्यांना राज्य सरकारचा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. बाळ कर्वे हे पेशाने इंजिनियर होते, पण अभिनयात रस असल्यामुळे त्यांनी अभिनयाकडे आपला मोहरा वळवला. बाळ कर्वे यांचं खरं नाव बाळकृष्ण होतं, पण सर्वजण त्यांना बाळ या नावानेच ओळखत होते. पुढे जाऊन याच नावाने त्यांना प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर त्यांनी स्वामी या मालिकेत काम केलं होतं. या मालिकेतील त्यांची गंगोबा तात्या ही भूमिका देखील विशेष गाजली होती. बाळ कर्वे यांनी चित्रपट, मालिका आणि नाटक अशा सर्व क्षेत्रात काम केलं होतं. सूर्याची पिल्ले, रथचक्र, मनोमनी, कुसुम मनोहर लेले अशा नाटकांमध्ये बाळ कर्वे यांनी साकारलेल्या भूमिका गाजल्या. तसेच प्रपंच, राधा ही बावरी, वहिनीसाहेब, उंच माझा झोका या मालिकांमध्येही त्यांनी काम केलं होतं. जैत रे जैत हा बाळ कर्वेंनी अभिनय केलेला पहिला चित्रपट. या सिनेमासोबतच सुंदरा सातारकर, चांदोबा चांदोबा भागलास का, चटक चांदणी, लपंडाव, बन्या बापू अशा सिनेमांमध्ये त्यांनी केलेल्या भूमिका विशेष गाजल्या. बन्या बापू सिनेमातील सुपरहिट गाणं प्रीतीचं जुळजुळ पाणी हे बाळ कर्वे यांच्यावर चित्रित झालं होतं. बाळ कर्वे यांच्या निधनामुळे अनेक मान्यवरांनी हळहळ व्यक्त केली आहे. तसेच मराठी मनोरंजन विश्वातील कलाकारांनी आणि चाहत्यांनी बाळ कर्वे यांना श्रद्धांजली वाहिली आहे.